नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण आता गाडी भरण्यासाठी ना अ, चांदेगावमध्ये आलेलो आहे,
प्यायला बसवलेलं तिथंच बसायचं.
तालुका मुळशी, जिल्हा पुणे. ही फरकले मित्रांनो. आणि अ, त्याला हे कसलं पॅकिंग आहे याच्यामध्ये? काय याच्यामध्ये रबर आहे मित्रांनो.
रबर पॅकिंग, रबर.
आणि अ, आपल्या गाडीमध्ये नाही काका आहे, त्यांचं वय आता किती? अठ्ठ्याहत्तर आहे ना? अठ्ठ्याहत्तर वय आहे त्यांचं. हां, अठ्ठ्याहत्तर वय. मित्रांनो बघा, गरिबाची जाणीव बघू शकता. लोडिंग करतात गाडी. कसं असं माहिती आहे का, घरची परिस्थिती सकाळची सारखी नसते मित्रांनो. तुम्ही कंपनीचा एकदा व्ह्यू बघू शकताय. एकदम अं, चांगलं स्वच्छता वगैरे या ठिकाणी भरपूर चांगली आहे, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. आता पुढला तुम्हाला व्ह्यू दाखवतो एक मिनटं, आपल्या गाडीचा पण दाखवतो आणि कसं आहे मित्रांनो. असे आपले ना व्हिडिओ बघण्यासाठी ना रोज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो जर आवडला तर लाईक करा, असं मी म्हणत नाही कोणाला तुम्ही लाईकच करा म्हणून, पण आवडला तर लाईक करा. चला धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.